नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की विदेशात भारतीयांवरील हल्ल्याचं प्रमाण का वाढलेलं आहे, भारतीय नागरिक किती सुरक्षित आहेत. भारतात विदेशात भारतीयांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ झाली. एकोणीस जुलै रोजी आयर्लंडमधील डब्लिन येथे एका भारतीय व्यक्तींवर जमावाने क्रूर हल्ला केला आणि ही घटना म्हणजे भारतीय नागरिक जगामध्ये सुरक्षित आहे का हे तपासून पाहणं यानिमित्त गरजेचं ठरते आहे. विदेशामध्ये भारतीयांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ झालेली आहे. आयर्लंडमधील डब्लिन येथे एका भारतीय व्यक्तीवर जमाना जमावाने क्रूर हल्ला केला. व्हायरल झालेल्या छायाचित्रात तो डोक्यापासून पायापर्यंत रक्ताने माखलेला दिसत होता. त्याच दिवशी ऑस्ट्रेलियातील ॲबलेंड शहरात एका तेवीस वर्षीय भारतीयाला पार्किंगच्या जागेवरून झालेल्या वादामुळे पाच जणांनी बेदम मारहाण केली. या दोन घटना हजारो किलोमीटर दूर घडल्या असल्या तरी या हल्ल्यामुळं भारतीय नागरिकांची चिंता वाढलेली आहे. उपलब्ध आकडेवारीनुसार अलीकडच्या काळात भारतीयांवरील असे हल्ले वाढत असल्याचं दिसून येते. काही अत्यंत गंभीर प्रकरणामध्ये तर हे हल्ले प्राणघातकही ठरले आहेत. मोठ्या संख्येने भारतीय या हल्ल्याचे बळी कसे ठरत आहेत, यामागील कारण काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. भारतीयांवर झालेले ताजे हल्ले जर आपण पाहिले तर एकोणीस जुलै रोजी एका विवाहित व्यक्तीला आयर्लंडची राजधानी डब्लिनच्या टॅलागट उपनगरात मारहाण करून लुटले गेले आणि त्याचे काही कपडेही काढून घेण्यात आले. तो काही आठवड्यापूर्वीच आपली पत्नी आणि मुलाला भारतात सोडून डब्लिनमध्ये नोकरीसाठी आला होता. आयर्लंडच्या the Irish टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार तरुणांच्या एका टोळीने त्यांच्यावर हल्ला केला. त्यांनी त्या व्यक्तीवर लहान मुलाच्या बाबतीत गैरवर्तन केल्याचा खोटा आरोप देखील केला. हे आरोप नंतर ऑनलाईन व्हायरल करण्यात आले, परंतु आयरिश पोलिसांनी सांगितले की या व्यक्तीवर केले गेलेले गैरवर्तनाचे आरोप हे खोटे आहेत. यातून जे आयरिश पोलिसांची प्रामाणिकता आपल्याला दिसते. आयरिश पोलिसांनी सांगितलं की हे जे आरोप आहेत ते काय आहेत, खोटे आहेत आणि हल्ल्याचा बळी ठरलेल्या त्या व्यक्तीच्या मित्राने the Irish टाइमला सांगितले की ही घटना एकोणीस जुलै रोजी घडली. तो किंग्सवूडमधील विनायक हिंदू मंदिराकडे गुगल मॅपच्या मार्गाने पायी निघाला होता. त्यावेळी तरुणांच्या एका गटाने त्याला अडवले आणि त्याला आयर्लंडमध्ये का आला आहे असे विचारून त्याची खिल्ली उडवण्यास सुरुवात केली. त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला की त्याला आयर्लंडमधील एका तंत्रज्ञान कंपनीने कामावर ठेवले आहे. त्यानंतर त्यांनी त्याच्या डोक्यावर जोरदार वार केला. दहा ते बारा सेकंद त्याला आपण कुठे आहोत हेच कळले नाही आणि नंतर त्याच्या लक्षात आले की त्याच्या कपाळातून रक्त वाहत आहे. हल्ल्यानंतर त्या गटाने त्याची पॅन्ट काढून घेतली आणि त्यानंतर तो गोंधळलेल्या अवस्थेत त्या निवासी भागात फिरत राहिला. त्याच्या मित्राने पुन्हा सांगितले की तो लपण्याचा आणि मदतीचा प्रयत्न करत होता. त्याला खूप लाज वाटत होती. काही गाड्या त्याच्या शेजारून गेल्या आणि एका माणसाने त्याला शिवीगाळ केली. त्याचा व्हिडिओही आहे. त्याच मार्गाने प्रवास करणाऱ्या स्थानिक रहिवासी जेनिफर मरे यांनी त्याला रक्तबंबाळ अवस्थेत पाहिला. त्यांनी त्याला एक ब्लँकेट दिलं आणि रुग्णवाहिका येईपर्यंत तो त्याच्याबरोबर थांबला. या घटनेची आठवण सांगताना भावूक झालेला मरे यांनी सांगितले की तो माणूस वारंवार त्याचे आभार मानत होता. या घटनेने प्रत्येकाचे लक्ष वेधले गेले. मात्र डब्लिनमध्ये घडलेली ही एकमेव घटना आहे का? तर ती एकमेव घटना नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विक्रम जैन नावाच्या दुसऱ्या एका भारतीय व्यक्तीने सांगितले की त्याच्याबरोबर भाड्याने राहणाऱ्या विद्यार्थ्यावरही एका टोळीने हल्ला केला होता. विक्रम जैन अनेक वर्षापासून आयरिश नागरिक आहेत. डब्लिन बिझनेस स्कूलमध्ये मास्टर्सचे शिक्षण घेणारा तो तरुण जखमी अवस्थेत जैनच्या घरी परतला. विद्यार्थ्यांनी सांगितले की तो संध्याकाळी सहाच्या सुमारास टॅलागटमधील शॉन वॉल्श पार्कमधून जात असताना तरुणांच्या एका गटाने त्याला अडवले. जैनने the Irish टाइम्सला सांगितले की त्यांनी त्याला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि नंतर त्याच्या चेहऱ्यासह शरीरावर मारहाण करण्यात आली. हे अत्यंत दुर्दैवी आहे. डब्लिनमध्ये जेव्हा भारतीयाला मारहाण होत होती त्यावेळी ॲडलेडमध्ये एका तेवीस वर्षीय भारतीय विद्यार्थ्याला पार्किंगच्या जागेवरून झालेला वाद आणि वर्णद्वेषी टिप्पणी यामुळे मारहाण करण्यात आली. ही घटना शनिवारी रात्री किटोर ॲव्हेन्यूवर घडली. या हल्ल्याची शिकार झालेल्या चरणप्रीत सिंग नावाच्या विद्यार्थ्याने सांगितले की तो शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियात आहे.
एका गटाने त्याच्या गाडीवरून गाडीजवळ येऊन वर्णद्वेषी शिवीगाळ केली आणि त्याला खाली पडेपर्यंत मारहाण केली. सिंगने सांगितले, त्यांनी फक्त भारतीय इथून जा असे म्हटले आणि त्यानंतर मारहाण सुरू केली. सिंग पुढे म्हणाले, मी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला बेशुद्ध होईपर्यंत मारलं. बेशुद्ध होईपर्यंत त्याला गंभीर दुखापती झाल्या. त्यामध्ये त्याच्या मेंदूला आघात झाला आणि चेहऱ्यावर देखील अनेक फ्रॅक्चर्स झाली. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुसऱ्या दिवशी दक्षिण ऑस्ट्रेलिया पोलिसांनी फिनलँड येथील वीस वर्षीय तरुणाला अटक केली, परंतु इतर हल्लेखोरांना अजूनही ओळखता आले नाही. पोलिसांनी त्यांना शोधण्यासाठी जनतेला मदतीची विनंती केलेली आहे. या हल्ल्यामुळे ॲडलेडमधील भारतीय समाजात संताप निर्माण झालेला आहे आणि ऑस्ट्रेलियातील आंतरराष्ट्रीय विद्यार्थी आणि स्थलांतरितांच्या सुरक्षिततेबद्दल चिंता वाढलेली आहे. त्यामुळे ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये सिडनीमधील न्यू साऊथ वेल्स विद्यापीठातून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पी एच डी करणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय शुभम गर्ग नावाच्या विद्यार्थ्यावर चाकूने क्रूर हल्ला करण्यात आला होता. त्याच्यावर अकरा वेळा चाकूने वार करण्यात आले होते. हे अत्यंत गंभीर आहे. म्हणजे विदेशात भारतीयावर होणारे हल्ले हे दिवसेंदिवस वाढत आहेत, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण भारतीयांवर हल्ल्याच्या या केवळ दोनच घटना नाहीत, जगभरात या घटना वाढलेल्या आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार गेल्या पाच वर्षात विदेशात एकूण एक्क्याण्णव भारतीय विद्यार्थ्यांवर हल्ले झालेले आहेत. त्याशिवाय गेल्या पाच वर्षात अशा हल्ल्यांमध्ये तीस विद्यार्थ्यांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीसमध्ये भारतीय विद्यार्थ्यांवर चाळीस हिंसक हल्ले झाले. दोन हजार तेवीसमध्ये अठ्ठावीस हजार दोनशे बावीस चाळीस हल्ले झाले दोन हजार तेवीसमध्ये, अठ्ठावीस दोन हजार बावीसमध्ये चार, दोन हजार एकवीसमध्ये दोन व दोन हजार वीसमध्ये तीन हल्ले झाले. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार कॅनडामध्ये देखील अशा पद्धतीचे हल्ले झालेले आहेत. म्हणजे सर्वाधिक प्रकरणं त्या ठिकाणी नोंदल्या गेलेली आहेत. कॅनडात तब्बल सत्तावीस हिंसक हल्ले झालेले आहेत, त्यापैकी सोळा हल्ले प्राणघातक होते अशी नोंद आहे. रशियामध्ये अशा पंधरा घटना घडल्याची नोंद आहे. एकंदरीत हे जर आपण पाहिलं तर हल्ले करण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. ब्रिटनमध्ये बारा आणि जर्मनीमध्ये अकरा प्रकरणं अशा संबंधित या हल्ल्याची नोंदल्या गेलेली आहेत. या हल्ल्यात काही नागरिकांनी आपला जीवही गमावलेला आहे. अमेरिकेत नऊ हिंसक हल्ले झालेले आहेत आणि त्या सर्वांमध्ये भारतीय विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. त्या व्यतिरिक्त चीन आणि किर्गिस्तानमध्ये प्रत्येकी एक प्राणघातक प्रकरण नोंदलं गेलेलं आहे. आयर्लंडमध्ये चार, फिलिपाईन्समध्ये तीन, इटालीमध्ये तीन व इराणमध्ये एका हल्ल्याची नोंद करण्यात आलेली आहे. परंतु त्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ऑस्ट्रेलियामध्ये चार घटनांची नोंद झाली, ज्यात एकाचा मृत्यू देखील झालेला आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने विदेशातील भारतीयांवरील हल्ल्यांची आकडेवारी स्वतंत्रपणे जारी केलेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये शहाऐंशी भारतीयांवर हल्ले झाले आणि त्यात सर्वाधिक प्रकरणे अमेरिका बारा, ब्रिटन दहा, सौदी अरेबिया दहा, कॅनडा दहा येथे नोंदवली गेली. दोन हजार बावीसमध्ये सत्तावन्न आणि दोन हजार एकवीसमध्ये एकोणतीस प्रकरणे अशा हल्ल्याची नोंदवल्या गेली होती. या आकडेवारीवरून या हल्ल्याचे प्रमाण वाढले असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. तीन वर्षात हजारो भारतीयांचा मृत्यू झालेला आहे आणि मग आपण महासत्ता कसं होणार आहोत हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. गेल्या वर्षी कार्यकर्ते डॉक्टर विवेक पांडे यांनी दाखल केलेल्या I T R अर्जातून उघड झाले की गेल्या तीन वर्षात विदेशात अठ्ठावीस हजार चारशे अठ्ठावन्न भारतीयांचा मृत्यू झालेला आहे. त्यातील चोवीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर भारतीयांना भारतीयांचा नैसर्गिक कारणामुळे, एक हजार सहाशे बावीस भारतीयांचा अपघातात, सहाशे शहाऐंशी कामाच्या ठिकाणी असलेल्या धोक्यामुळे, एक हजार सातशे छत्तीस जणांचा आत्महत्येने आणि एकशे छत्तीस जणांचा हिंसक हल्ले व हत्येमुळे मृत्यू झाला. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे मुख्य जनमाहिती अधिकारी प्रवीण कुमार मुंजाल यांनी सांगितले. यापैकी काही मृत्यू भारतीय विद्यार्थ्यांशी संबंधित आहेत. अधिकाऱ्यांनी नमूद केले आहे की हे जे प्रमाण आहे ते विदेशी विदेशात भारतीय सुरक्षित आहेत का याची खात्री करण्यासाठी अधिक प्रयत्न करणे आवश्यक आहे. आणि म्हणून मित्र हो, आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास करत असताना आपल्याला हे देखील पाहावं लागत असते की जगामध्ये भारतीय माणूस सुरक्षित आहे का? आणि म्हणून आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलं चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.